आज सोमवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. जायकवाडी धरण आणि उजनी धरणात किती पाणीसाठा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातील एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पूर्णांक चव्वेचाळीस टी एम सी इतका आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका राहिला आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास उजनी धरण एकशे सात पूर्णांक पंच्याऐंशी टक्क्यावर आहे. सध्या उजनीतून विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. आता पाहूयात जायकवाडी धरणाचे काय अपडेट आहेत ते. जायकवाडी धरणाचे सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण शहाण्णव पूर्णांक बावीस टक्के भरलं आहे. तर यातील एकूण पाणीसाठा हा एकशे दोन पूर्णांक बारा टी एम सी इतका राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा शहात्तर पूर्णांक सहा टक्के आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण पंच्याहत्तर टक्क्यावर होते.